नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी भरतीकरिता ऑनलाईन फॉर्म कधीपासून परत एकदा सुरू होणार आहे. जाहिरात तर आलेली आहे 272 पदांची शहरी भागाकरिता. तर यामधील सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कुठपर्यंत तुमचा अभ्यास आलेला आहे किंवा अजून तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, कोणते बुक रीड करणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमची परत एकदा लिंक सुरू होणार आहे. ज्या उमेदवार, ज्या महिला भगिनीने अजून फॉर्म भरलेले नाहीये त्यांचा क्रायटेरिया वाढलेला आहे. ओके, ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, शेवटपर्यंत तुम्ही बघणं गरजेचं आहे. सध्या गणेश उत्सवानिमित्त OOAcademy मध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा भरतीकरिता मेगा ऑफर आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आपण देत आहोत. ओके, एकदा बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला यामध्ये दुसऱ्या पण परीक्षेचा अभ्यास होणार आहे. ICDS संगणक विषयासहित ही अंतर्गतची बॅच असणार आहे. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. ऑनलाईन लेक्चर तुम्हाला कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता बघा, या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर किंवा मुख्य सेविका अंतर्गत भरती शहरी भागाकरिता, ओके, शहरी भागाकरिता 272 पदाची जाहिरात 3 महिन्यापूर्वी प्रसिद्ध झालेली होती, परंतु त्यामध्ये कोर्टामध्ये ते कोणीतरी अपील केलं होतं की वयोमर्यादा वाढवून द्या किंवा वयोमर्यादेसंदर्भात चालू होती, त्याचा निकाल लागलेला आहे. परत पुढच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये सांगितलेलं आहे, आपण जसं जे सूत्राकडून माहिती मिळालेली आहे त्यानुसार पुढच्या महिन्यापासून नवीन तुमच्या वेबसाईटला महिला बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत जी वेबसाईट आहे त्याच्यावरती लिंक चालू होणार आहे फॉर्म भरण्याची. तर 50 वर्ष वयोमर्यादा झालेली आहे आणि तुमचं पात्रता काय राहणार आहे, शैक्षणिक पात्रता तर तुमची 12वी आणि ज्यांचं 10 वर्षे सेवा झालेली अंगणवाडी सेविका म्हणून शहरी भागामध्ये, ओके, महानगरपालिका अंतर्गत, तर त्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर या निगेटिव्ह मार्किंग आहे का? ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे तुमचे, परत एकदा लिंक सुरू होणार आहे ऑक्टोबर महिन्यापासून. तर आपण आता जास्त वेळ राहिला नाही, तिथनं पुढे 2-2.5 महिन्यामध्ये तुमची परीक्षा होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग सध्या तरी नाहीये, ज्यावेळेस येईल नोटिफिकेशन त्यावेळेस आपण नक्की तुम्हाला <coughs> सांगणार आहोत. बघा, आता अभ्यासाचं नियोजन करायचं आहे आपल्याला, तर नेमकं आपल्याकडे तुम्ही आता सकाळी जाता अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असता, तर दुपारी कोणाचे 2चा टाइम आहे, कोणाचा 3चा आहे, कोणी 4 वाजेपर्यंत, कारण तुमच्या मागे पण बरेच कामं अजून सरकारने दिलेली आहेत. तर त्या सगळ्या कामाचा व्याप, संसाराचा व्याप, सगळा संसार सांभाळून तुम्हाला अभ्यासाकरिता वेळ काढणं गरजेचं आहे. तर तुम्हाला किती तास करणे गरजेचं आहे अभ्यास, अभ्यासक्रम सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम, अभ्यासाचं नियोजन करण्यापूर्वी तुम्हाला अभ्यासक्रम माहिती आहे का, कोणकोणते विषय आहेत, किती मार्काला आहेत, कोणते पुस्तक रेफर करणे गरजेचं आहे, मराठी सरळ सेवेचा अंतर्गत मध्ये काय फरक आहे? अंतर्गत करिता संगणक विषय नाहीये. मराठी 10ला नसून 20 प्रश्न 40 गुण आहेत. इंग्लिशचे 10 प्रश्न आहेत. ICDS आहे, पोषण अभियान, सामान्य ज्ञान. मग आता गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही दोन्ही करायचे का दोन्हीपैकी एकच करायचं? दोन्ही विषय आहेत. बौद्धिक चाचणीवरती जास्त भर देणं गरजेचं आहे तुम्हाला. 20 पैकी 20 प्रश्न आहेत. 20 पैकी 15 प्रश्न तुम्हाला बौद्धिक चाचणीवरती विचारले जातात, 5 प्रश्न फक्त गणितावरती विचारले जातात. आणि हे सगळा तुमचा 100 प्रश्न आहेत आणि 200 गुण आहेत. निगेटिव्ह मार्किंग नाहीये. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमची परीक्षा पण अरेंज केली जाणार आहे TCS mark company मार्फत. तर हे आपल्याला काय करायचं आहे हे सगळं माहितच आहे. फॉर्म पण काही महिलांनी भरलेला आहे, काही महिला ज्यावेळेस लिंक सुरू होईल त्यावेळेस भरतील. तर याकरिता सगळ्यात महत्वाचा अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक कोणतं वापरायचं आहे, कोणकोणते रेफर करणं गरजेचं आहे, जे ऑथेंटिक बुक आपल्याकडे नोट्स आहेत ICDSच्या तुम्ही बघू शकता. तर याकरिता सगळ्यात महत्वाचं आहे आतापर्यंत झालेले पेपर, PYQ असतील किंवा तुमच्याकडे टॉपिक वाईज MCQ असतील कोणतेही एक्झामचे, ओके, ICDS सोडून बाकी सगळे विषय तुम्हाला सगळ्या परीक्षेकरिता कॉमन आहेत. PYQ solve करायचे, टॉपिक वाईज PYQ MCQ solve करणं गरजेचं आहे. डेली तुम्हाला 4 तास वेळ काढणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही सकाळी 2 तास करू शकता आणि रात्रीच्या वेळेमध्ये 2 तास अभ्यास करू शकता. तर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे सकाळचा फ्रेश आपला माइंड किंवा एकदम शांत वातावरण राहतं. तर या ठिकाणी इंग्लिश अवघड जात असेल, ICDSच्या योजना तुम्हाला लक्षात ठेवता, तारीख किंवा उद्दिष्ट, लाभार्थी लक्षात ठेवणं अवघड जात असेल, सकाळच्या वेळेमध्ये करा तो. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये बौद्धिक चाचणी करा, प्रॅक्टिस, गणिताची प्रॅक्टिस करा, मराठी करा, सामान्य ज्ञानमधील चालू घडामोडी संध्याकाळच्या वेळेमध्ये वाचा. किमान तुम्हाला या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे किती करायचं आहे, 4 तास अभ्यास करायचा आहे. त्यासोबतच महाराष्ट्र शासनाचं लोकराज्य मॅगझिन आहे, हे तुम्हाला करंट अफेअर्स करिता वाचणं गरजेचं आहे. किंवा डेली न्यूजपेपर लोकसत्ता असेल वाचणं गरजेचं आहे, किंवा मठ्ठा महाराष्ट्र टाइम्स, ओके, मठ्ठा महाराष्ट्र टाइम्स पेपर रीड करू शकता. डेलीच्या डेली न्यूज आपण 7 वाजताच्या बातम्या असतील सह्याद्रीवरच्या त्या ऐकणं गरजेचं आहे, पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर 5वी ते 10वी पर्यंतचे, ओके, 5वी ते 10वी पर्यंतचे स्टेट बोर्ड तुम्ही रेफर करणे गरजेचं. बेसिक ज्यावेळेस तुमचं कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्हाला जीके मध्ये ICDS पोषण अभियान मध्ये आउट ऑफ मार्क पडणार आहे. बघा, जीकेचे 20 प्रश्न आहेत आणि ICDS चे 30 आहेत, म्हणजे 50 प्रश्न तुम्हाला यामधून येणार आहेत. बाकी रेफरन्स बुक ICDS करिता डबल अकॅडमीचा आहे, पोषण अभियान त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. अगदी कमी शुल्क आहे, 550 रुपयामध्ये तुम्हाला ते बुक मिळणार आहे. तर डेली अभ्यास करा, कन्सिस्टन्सी. सोमवार ते शुक्रवार तुम्ही अभ्यास केल्यानंतर बघा आता या ठिकाणी सोमवार ते शुक्रवार अभ्यास करताय, शुक्रवारी शनिवारला काय करायचं आहे, रिव्हिजन करायचं आहे. ओके, झालेल्या या सगळ्या तुम्ही रिव्हिजन करणे गरजेचं आहे, बरोबर आहे.
शनिवारला रिव्हिजन आणि रविवारला त्या सब्जेक्टवरचा तुम्ही पेपर सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. Test series, okay, test series सगळ्यात महत्वाची आहे. तुमचं इम्प्रुव्हमेंट होतंय का, तुमचा अभ्यास झालेला आहे का, त्याचं इव्हॉल्युशन कुठनं होणार आहे, तुमच्या मार्क मधनं होणार आहे. ज्यावेळेस तुम्ही पेपर सॉल्व्ह करसाल तेव्हाच तुम्हाला कळणार आहे आपला अभ्यास किती झालेला आहे, कोणता विषय आपला अजून वीक आहे, अजून तो कसा स्ट्रॉंग करता येईल, त्याच्यामध्ये किती चांगले मार्क मिळवता येतील. तर याकरिता तुम्ही हे सगळं नियोजन बघायचं आहे. त्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे योग्य मार्गदर्शन तज्ज्ञ फॅकल्टी मार्फत तुम्हाला टीचिंग आवश्यक वाटत असेल. चांगले मार्क मिळवण्याकरिता आपण हा लास्ट चान्स समजायचा आहे, कारण याच्यानंतरच्या सगळ्या परीक्षा एमपीएससी मार्फत भरल्या जाणार आहेत. तर याकरिता आपण OOAcademy मध्ये गणेश उत्सवानिमित्त मेगा ऑफर देत आहोत. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असो अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझर 5000 फी आहे, परंतु 50% ऑफर करून 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक विषय अंगणवाडी अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी असेल किंवा सरळ सेवा ICDS पोषण अभियानासहित ही बॅच अवेलेबल होणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता काय करायचं आहे, 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपल्याला हा अभ्यासाच्या नियोजनासंदर्भातचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि हा मेगा ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. जास्त दिवस दूर नाही आहेत, वेळ कमी आहे आणि आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट मिळवायचा आहे. आणि यावेळेस लागायचा आहे अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीमध्ये शहरी ग्रामीणची पण येणार आहे, सरळ सेवेची नवीन जाहिरात आहे. तर त्या दृष्टीने आपण प्लॅनिंग करूया अभ्यासाचं आणि योग्य मार्ग आपण निवडलेलाच आहे, त्याचं कुठेतरी आपल्याला चांगलं फळ मिळालं पाहिजे. या दृष्टीने तुम्ही पण चांगला अभ्यास करा. सर्वांना all the best. Thank you.